आनंदाची बातमी, खुशखबर! मोठ्या शहराप्रमाणेच आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी दिग्रसमधील एकमेव डिजिटल शाळा म्हणजे विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल. विद्यानिकेतन शाळेची वैशिष्ट्ये: विद्यार्थ्यासाठी संपूर्ण सोयीसुविधेसह प्रशस्त व भव्य इमारत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण शाळेचा परिसर CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीत. नीट, JEE व तत्सम भविष्यातील स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने वर्ग पाचवीपासून शाळा अंतर्भूत शैक्षणिक वर्ग उपलब्ध, SIP. नैतिक मूल्यासह संस्कारक्षम विद्यार्थी घडावा यासाठी स्कूल सिनेमाशी करार करणारी एकमेव शाळा. क्रीडा, चित्रकला, नृत्य व कराटे शिकण्यास इच्छुक विद्यार्थ्यांसाठी अकॅडमीद्वारा निशुल्क मार्गदर्शन. आधुनिक तंत्रज्ञान व AI युक्त भव्य व प्रशस्त विज्ञान लॅब. संगणक लॅबमार्फत रोबोटिक, कोडिंग, C++, जावाचे मोफत वर्ग. प्रत्येक विषयाचे अनुभवी तज्ज्ञ व उच्च विद्याविभूषित शिक्षकवृंद. त्वरा करा व आजच वर्ग 1 ते 10 पर्यंतच्या आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, बंग लेआउट, दिग्रस. Mobile number 9834458178. Mobile number 8421275743. Mobile number 9960486269.
विद्यापर्व म्हणजे विद्यार्थ्यासाठी भारतीय एकात्मतेचे संस्कार पर्व. डॉक्टर संजयजी बंग. विद्यापर्वानिमित्त विद्यानिकेतन शाळेत विविध स्पर्धेचे आयोजन. एप्रिल महिना हा विद्या, आस्था, अध्यात्मक भारतीय सण उत्सवाचे व आदर्श संस्कृतीचे दर्शन घडवणारा आहे. म्हणूनच विद्यानिकेतन शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये शैक्षणिक ज्ञानासह आध्यात्मिक विद्या, आधुनिक तंत्रज्ञानासह आपल्या संस्कृतीची जाण, एकात्मता, जाज्वल्य देशभक्ती, स्वाभिमान, सदाचार, करुणा, धार्मिक सहिष्णुता, चरित्र संपन्नता, भक्तिभाव, अध्यात्मशक्ती, धर्मनिरपेक्षता, थोर पुरुषांचे प्रेरक विचार व विविध धर्माची आदर्श शिकवण या सर्वाची रुजवणूक व्हावी म्हणून विद्यापर्व हे विद्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी जणू आता एकात्मतेचे एक संस्कार पर्व बनले आहे, असे मत विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर संजयजी बंग यांनी विद्यापर्व कार्यक्रमात व्यक्त केले. एप्रिल महिना सर्वांसाठी सण उत्सवासह अतिशय पवित्र असा आहे, कारण याच महिन्यात गुढीपाडवा, महात्मा ज्योतिबा फुले जयंती, रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्रीरामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती म्हणजेच हा संपूर्ण एप्रिल महिना हा विद्या, आस्था, अध्यात्मक भारतीय सण उत्सवाचे व आदर्श संस्कृतीचे दर्शन शाळेच्या विद्यार्थ्यांना घडावे यासाठी विद्यानिकेतन शाळा विद्यापर्व म्हणून हे सण उत्सव साजरे करतात. या विद्यापर्व निमित्त दिग्रसमधील पत्रकार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्वप्रथम पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर शाळेचे शिक्षक अतिथिंगडे यांनी विद्यापर्व साजरा करण्यामागील मूळ संकल्पना सांगून या विद्यापर्वानिमित्त घेण्यात येणाऱ्या विविध स्पर्धामुळे विद्यार्थ्यांचे आदर्श व्यक्तिमत्व घडविण्यात मोलाची भूमिका ठरेल हे सांगितले. यानंतर प्रभू श्रीराम व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महिमा सांगणारे व मंत्रमुग्ध करणारे नृत्य विद्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थी व विद्यार्थिनीने सादर केले. यानंतर शाळेने विद्यापर्वनिमित्त विद्याभारती शाळेतील विद्यार्थी भविष्याच्या दृष्टिकोनातून नीट, जेईई व स्पर्धा परीक्षेत टिकावे यासाठी मोड्युलस इन्स्टिट्यूट संलग्नित SIP सुरू केली. त्याच SIPचे उद्घाटन सुद्धा करण्यात आले व भविष्यातील स्पर्धा परीक्षेचे महत्त्व लोकेश सर यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. यानंतर गुढीपाडवा सणाचे महत्त्व नव्या निमोदिया हिने सांगितले. तसेच सण आला हो गुढीपाडव्याचा हे गीत वर्ग सहावीच्या विद्यार्थ्यांनी सादर केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाबद्दल उत्कर्षा मानकर हिने उत्कृष्ट भाषण दिले व भीमगीताची मैफिल विद्यानिकेतन विद्यार्थ्यांनी सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यानंतर वर्धमान महावीराचे अहिंसेचे विचार उन्नती ओसवाल, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचे चरित्र अमेय साबळे व प्रेक्षित मोहम्मद पैगंबर यांचे आदर्श विचार सारा शेख हिने सांगितले व भरदो झोली मेरी या मोहम्मद या गाण्याने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यानिकेतन शाळेचे मुख्याध्यापक नितीन राऊत, विलास राऊत, अरविंद परांडे, मयूर राऊत, पवन इंगोले, अशोक मोरेकर तर शिक्षिका पूनम धनुका व आरती राठोड यांनी अथक परिश्रम घेतले.